मध्य रेल्वेने बनावट तिकिटांवर प्रवास करणाऱ्यांविरोधात कडक भूमिका घेत आणखीन एक प्रकरण उघडकीस आणले आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी परळ कल्याण वातानुकूलित लोकलमध्ये तपासणी दरम्यान तीन प्रवासी बनावट यू टी एसद्वारे तयार केलेली सीझन तिकिटे वापरताना सापडले. तिघांविरुद्ध भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई मुंबई विभागातील तिकीट तपासक प्रशांत कांबळे यांनी आर पी एफ पथकाशी समन्वय करून केली. त्यांच्या तपासणीत तिन्ही तिकिटांवर एकच यू टी एस क्रमांक आढळून आला. सामान्यतः प्रत्येक यू टी एस जनरेटेड तिकिटेचा क्रमांक हा वेगळा असतो. प्रवाशांनी मोबाईलवरील माय फाईल्स डॉक्युमेंट्स फोल्डरमधून तिकिटे दाखवली, परंतु यू टी एस ॲपमधून ती उघडता न आल्याने संशय निर्माण झाला. तपासासाठी सर्व मोबाईल क्रमांकांची पडताळणी केल्यानंतर या क्रमांकावरून कोणतीच तिकिटे जारी झाले नसल्याची पुष्टी मिळाली. त्यानंतर नीरज तलरेजा, अथर्व बाग, आदिती मंगळूरकर या प्रवाशांना कुर्ला जी आर पीकडे सोपवण्यात आले. पुढील तपासात ही बनावट सीझन तिकिटे ए आयद्वारे तयार करण्यात आल्याचे समोर आले. तिघांविरुद्ध भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस मधील कलम तीनशे अठरा दोन, तीनशे छत्तीस तीन, तीनशे छत्तीस चार, तीनशे चाळीस एक, तीनशे चाळीस दोन, तीन पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यासाठी कमाल सात वर्षांपर्यंत कारावासाची तरतूद आहे. प्रशांत कांबळे यांच्या सतर्कतेमुळे बनावट तिकिटांचा आणखी एक प्रकार उघडकीस आला असून तपास सुरू आहे. मध्य रेल्वेने प्रवाशांना आवाहन केले आहे की त्यांनी फक्त अधिकृत स्रोतांमधून वैध तिकिटे book booking counter, A T V M किंवा अधिकृत U T S mobile app यांच्याद्वारेच book करावीत. बनावट तिकिटांवर प्रवास केल्यास कठोर कारवाई होणार असल्याचेही मध्य रेल्वेने स्पष्ट केले आहे.